नमस्कार. Agro Shivar या शेतीच्या नव्या कोऱ्या ताज्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. यामध्ये शेतीचे ताजे बाजारभाव, हवामान, धरणातलं पाणी अशी वेगवेगळी माहिती आणि त्याचा आढावा, त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. तर सर्वात आधी आज हा पहिलाच एपिसोड आहे, तो अर्थात आपण कांद्याच्या संदर्भात करणार आहोत. आणि मागच्या दोन दिवसांपासनं कांद्याच्या शेतकऱ्यांमध्ये अतिशय घबराट पसरलेली आहे, गोंधळाचं वातावरण आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतंय की माझा कांदा आज किती रुपयांना विकला जाईल. तर तुम्हाला सांगायला हरकत नाही, या आठवड्यामध्ये सोमवारी जेव्हा बाजार सुरू झाला, या बाजारामध्ये कांद्याचे जे बाजारभाव होते ते साधारण छत्तीसशे सदोतीसशे रुपये होते प्रति क्विंटल. हे मी लासलगावचं सांगतोय. तर लासलगावला लाल कांद्याचा जो बाजारभाव होता तो सदतीसशे रुपये छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल सरासरी दर होता. तो पुढे घसरत जाऊन शनिवारी चौदा डिसेंबरला तो तब्बल बत्तीसशे ते तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल सरासरी आला. दुसऱ्या बाजूला शेतकरी बघतात की सोलापूरचे बाजारभाव काय आहेत. तर सोलापूरला जे कांद्याचे लाल कांद्याचे बाजारभाव होते ते साधारण या सगळ्या आठवडाभर राहिले ते साधारण सव्वीसशे ते पंचवीसशे. पण तुम्हाला आश्चर्याची गोष्ट माहिती का, काल रविवारी जेव्हा लासलगावचा बाजार बंद होता, नाशिकमधल्या बाजारपेठा कांद्याच्या बंद होत्या, त्या दिवशी पुण्याच्या बाजारपेठेत म्हणजे पुणे गुलटेकडी मंडईमध्ये जो कांदा आला त्या कांद्याला सरासरी तब्बल चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळाला. तर एका बाजूला नाशिक आणि महाराष्ट्रभरातले जे काही महत्त्वाच्या कांद्याचे बाजारभाव आहेत ते आता तीन हजारांच्या खाली येत आहेत आणि दुसऱ्या बाजूला रविवारी अचानक कांद्याचा जो बाजारभाव आहे पुण्यामध्ये तो मात्र चार हजार रुपयापर्यंत जातोय. सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे आज जो कांद्याचा बाजारभाव आहे सर्वाधिक तो आहे बारामतीला. याचं कारण तिथे जवळपास फक्त पावणे दोनशे क्विंटल कांदा आला आहे आणि तो जवळपास साडेचार पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. तर हे सगळं का होतं आहे, काय गौडबंगाल आहे? हे व्यापाऱ्यांनी केलं आहे का, कोणी ठरवून केलं आहे का, त्याच्यामध्ये सरकार आहे का, माध्यमं आहेत का, की वातावरण आहे किंवा आणखी काही गोष्टी आहे? अशा असंख्य प्रश्नांच्या चर्चा सध्या शे सोशल मीडियावर सुरू आहे. कोणी म्हणतं ही व्यापाऱ्यांची चाल आहे, कोणी म्हणतं निर्यातीचे प्रॉब्लेम आहे, कोणी म्हणतं आता काय सरकार निवडून आलं आहे, आता आम्हाला कांद्याची किंवा आमच्या मतांची त्यांना गरज नाही, मग आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. म्हणूनच आपण आता ही वस्तुस्थिती आज जाणून घेऊया. या सगळ्या बाजारभावांचा हा डेटा, ही माहिती ही सगळी घेऊन ॲग्रो शिवारनी आम्ही काही व्यापाऱ्यांशी, शेतकऱ्यांशी आणि निर्यातदारांशी चर्चा केली, काही आकडेवारी पाहिली. तर आता तुम्हाला आपल्याकडे परिस्थिती अशी आहे की कांदा जर तीस रुपयावर गेला तर ग्राहक मोठमोठ्याने ओरडायला लागतो, भाव वाढले, माध्यमं ओरडायला लागतात. पण आज पाकिस्तानमध्ये कांद्याची किंमत काय माहिती का तुम्हाला? तर कांदा साधारण एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये क्विंटल आहे, सॉरी एकशे सत्तर रुपये किलो आहे. याचं कारण काय की त्यांनी कांद्यावर आणि कांद्याच्या निर्यातीवर कुठलीही बंधनं ठेवलेली नाही आणि कांदा असेल तर आमचा महागाई निर्देशांक वाढेल वगैरे, त्याला काही असे पॉईंटही दिलेले नाहीत. त्यामुळे आताची परिस्थिती अशी आहे की कांदा पाकिस्तानचा कांदा आहे, याची छान निर्यात सुरू आहे आणि पाकिस्तानचा कांदा किती रुपयाला जातोय मा बाजारामध्ये? सतरा रुपये. पाकिस्तानचा कांद्याचा सीझन आता सुरू झालेला आहे. आपलाही साधारण त्याच दरम्यान आहे. पाकिस्तानचा कांदा आणखी दोन तीन दोन महिने चालेल, तोपर्यंत आपला लाल कांदा संपून नंतर मग मार्चनंतर आपला उन्हाळी कांदा सुरू होईल. आता या सगळ्या कांद्यामध्ये पाकिस्तानचे आणि या सगळ्या याच्यामध्ये काही भूमिका आहे का? तर हो, निर्यातदारांचं म्हणणं आहे की पाकिस्तानने मागच्या दोन तीन दिवसापासून प्रचंड कांदा बा बाजारात आणला, आंतरराष्ट्रीय बाजारात आणला आणि तो कमी किमतीला आणला, म्हणजे सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणावीस रुपये या पद्धतीनं. आता भारतीय कांदा किती रुपयाला जातोय? भारतीय कांदा या घडीला जातोय तीस रुपयाने आणि तीस रुपये कांदा विक विकला जातोय. त्याला निर्यात शुल्क किती बसलं आहे? त्याला आपण निर्यात शुल्क वीस टक्के लावलं आहे, म्हणजे साधारण सहा रुपये एका किलोला निर्यात शुल्क लागतं, म्हणजे तीस रुपये प्लस सहा रुपये असं छत्तीस रुपये कांदा या घडीला बाजारात चालला आहे. मग जागतिक मार्केटमध्ये मग ते पाकिस्तानचा कांदा आणि भारताचा कांदा याच्यामध्ये सगळ्यात स्वस्त जो पडतो जवळपास निम्म्या किमतीनं पाकिस्तानचा कांदा चालला आहे, त्यांना काही निर्यात शुल्क वगैरे नाही आहे. तर हेच कारण आहे की गेले तीन दिवस बाजारामध्ये प्रचंड घबराट आली आहे व्यापाऱ्यांमध्ये. तर त्यांचं म्हणणं काय आहे की जर पाकिस्तानचा कांदा आला आहे आणि आपला कांदा जर त्याची मागणीच नाही आहे, कारण मागणी घस घसरली आहे, म्हणजे एक्सपोर्टरनी सांगितले की आपल्या कांद्याची मागणी घसरते, पाकिस्तानचा कांदा स्वस्त दिल्यामुळे त्यांनी अचानक भाव पाडले आणि ती मागणी वाढवून घेतली. तर या सगळ्या परिस्थितीमुळे व्यापारी दबावामध्ये आले आणि त्या दबावामध्ये अजून ती खरी परिस्थिती कुठपर्यंत राहील, कदाचित आठ दिवस टिकेल, अजून सांगता येत नाही असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सध्या तरी भारतातले कांद्याचे दर आहे ते कमी आहे. या घडीला तुम्ही जर कंझ्युमर अफेअर्सच्या वेबसाईटवर गेलात तर भारताच्या कांद्याची रिटेलची प्राईस जी आहे, म्हणजे ग्राहकांना वस्तू काय भावानं मिळतात असं त्याचं विश्लेषण केलं जातं, तर त्याची साधारण पन्नास रुपये कांदा ग्राहकांना आता मिळतो आहे.
याचा अर्थ कुठेतरी कांदा अतिशय महाग आहे, तो चाळीस रुपये तीस रुपयाला विकला जातोय. असं म्हणतात की आझादपूर मंडी म्हणजे नवी दिल्लीच्या मंडीमध्ये जर कांदा एका विशिष्ट किमतीला विकत असेल तर नाशिकमध्ये चार ते पाच रुपयांनी त्याचे भाव कमी होतात. याचं कारण नाशिकचा कांदा तिथे जातो आणि जाण्या येण्याचा जो ट्रॅव्हल खर्च आहे तो साधारण पाच रुपयांचा आहे. तर आता तिथे जे भाव चालू आहे ते साधारण कालचे जे बाजारभाव होते म्हणजे मागच्या आठवड्याचे ते होते सरासरी तीस रुपये. आता तीस रुपयातनं पाच रुपये कमी करा किंवा सहा रुपये कमी करा. आत आज तुम्हाला जो बावीस रुपयाचा भाव मिळाला आहे लासलगावला लाल कांद्याचा, तर साधारण त्याची बेरीज होते. दुसरा भाग असा सांगितला जातोय की यंदा कांदा प्रचंड खराब झाला आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण यंदा पाऊस चांगला झाला, क्षेत्रफळ वाढलं, लोकांना अपेक्षा होत्या, त्यामुळे का कांदा चांगला मिळेल आणि उत्पादन चांगलं मिळेल खरीपाचं किंवा पोळ कांद्याचं. पण तसं घडलं नाही. दिवाळीच्या ऐन काही दिवस आधी जेव्हा कांदा काढणीवर येणार होता किंवा त्याचं पोषण होत होतं त्याच वेळेस पाऊस पडला आणि परिणामी कांदा वरून दिसायला चांगला आहे पण आतमध्ये खराब आहे, त्यामुळे याची टिकवण क्षमता कमी आहे. तर काही शेतकऱ्यांचा म्हणजे नाशिकमध्ये तर काही हजार हेक्टरवरचा कांदा हा जमिनीतच सडला. एक आपण बातमी बघितली की एका शेतकऱ्याने शेवटी त्याच्यावर रोटर फिरवलं आणि तो कांदा शेतामध्येच हे करून टाकला, त्याचं खत केलं. इतकी वाईट परिस्थिती काही शेतकऱ्यांवर आली. तर ज्यांच्या हाती हे कांद्याचं उत्पादन लागलं आहे तर ते अशा पद्धतीचं आहे. तर मधल्या काळामध्ये शेतकरी काय क करतायत तर ते कच्चाच कांदा बाजारात आणतायत. तो पण एक भाग आहे की ते पॅनिक झालं आहे, त्यांनाही भीती वाटली. म्हणजे एका बाजूला व्यापाऱ्यांची भीती, एका बाजूला शेतकऱ्यांची भीती, यामुळे होतंय काय की कांदा बाजारात येण्याचं प्रमाण वाढलं आहे, तो खराब कांदा येतो आहे, ऑलरेडी पावसानं खराब झालेला आहे आणि बाहेरच्या देशांमध्ये पाकिस्तान असेल मग अफगाणिस्तान असेल या सगळे सारखे जे देश आहेत ते आपल्याला आपली स्पर्धा करायला बसलेले आहेत. ही सगळी कारणं आहेत की ज्याच्यामुळे आज जो कांदा आहे तो बावीस रुपयांवर आला आहे. आगामी काळामध्ये एक दोन दिवसांनी तो किती रुपयांवर जाईल किंवा तो वाढेल कमी होईल हे सांगता येणार नाही. मात्र सरकारने निर्यात शुल्क जर कमी केलं, दुसऱ्या बाजूला कांद्याची मागणी वाढली तर मात्र या कांद्याच्या याच्यात फरक पडेल. तर तो कसा पडेल, कांद्याची किंमत वाढणार का किंवा घटणार का की स्थिर राहणार, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत नमस्कार.